नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आपण यूट्यूबच्या माध्यमातून भेटत आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे साधन व्यक्ती. खूप मुलांचे फोन आलेले आहेत, मॅडम प्लीज साधन व्यक्तीवर व्हिडिओ करून टाका, आम्हाला त्यातली काही कन्सेप्ट समजत नाही आहे, ते काय आहे तेही समजत नाही आहे. मित्रांनो, साधन व्यक्ती म्हणजे काय, त्याची पदं किती आहेत, ते कशा प्रकारे भरणार आहेत, ते कधी भरणार आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण पात्र आहेत, हा सर्व जे काही शॉर्टमध्ये सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, साधन व्यक्ती म्हणजे काय हा जो पहिला प्रश्न आहे प्रत्येक उमेदवाराला पडलेला. साधन व्यक्ती ऑलरेडी पंचायत समितीला, प्रत्येक पंचायत समितीला कार्यरत आहे. साधन व्यक्तीचे काम काय आहे तर शासनाकडून आलेले शासन निर्णय, योजना किंवा नवीन काही संकल्पना असतील ज्या तालुक्याच्या असतात त्या, ते झेडपीकडनं काही आलेलं असेल जे प्रत्येक शाळेला समजा शाळेतल्या शिक्षकांना समजण्यासाठी, तर ते साधन व्यक्ती काय करतं की ट्रेनिंग देतात प्रत्येक केंद्राला, प्रत्येक केंद्रावर जाऊन प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना ते ट्रेन करतात. ते साधन व्यक्ती वेगळे. परंतु माननीय सूरज मांढरे साहेबांनी, माजी आयुक्त यांनी साधन व्यक्ती पद हे निर्माण केलं होतं. निर्माण केलं होतं असं म्हणण्यापेक्षा त्यांना साधन व्यक्ती पदभरती करायची होती आणि यासाठी बरेच उमेदवार पाठपुरावा करतायत, पण त्यांचा पाठपुरावा योग्य दिशेने आहे की नाही हे बऱ्याच जणांना समजत नाहीये. माझ्या माहितीस तो BA MA English साधन व्यक्तीसाठी पाठपुरावा करत होते, त्यांना विरोध नाहीये माझा, पण तुम्ही जो पाठपुरावा करता ते कशासाठी करताय? 13/10/2023ला एक शासन निर्णय आला होता साधन व्यक्ती संदर्भात, पहिला शासन निर्णय. साधन व्यक्ती कशासाठी आहे तर जिल्हा परिषदेच्या जेवढे शिक्षक आहेत तेवढ्या शिक्षकांना इंग्रजी माध्यमाचं किंवा इंग्रजी भाषेचं ट्रेनिंग देण्यासाठी, इंग्रजी भाषेचं तंत्रज्ञान सुधारण्यासाठी साधन व्यक्तीची नेमणूक होणार होती आणि ही साधन व्यक्ती प्रत्येक केंद्रावर एक असणार होती. आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास 4822 केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रावर काम करण्यासाठी एक एक साधन व्यक्ती भरायचा होता. तो साधन व्यक्ती प्रत्येक त्या केंद्राच्या अंतर्गत जेवढ्या स्कूल येतात, 10, 15 का 12 किंवा 8 का 9 असतील तेवढ्या तेवढ्या स्कूलमधल्या शिक्षकांना ते ट्रेन करणार होते. परंतु मित्रांनो, ह्या 4822 जागा आहेत ह्या शिक्षक पदभरतीतल्या आहेत, पहिला मुद्दा. आणि ह्यासाठी बरं तो नंतर सांगते मुद्दा ते काय आहे जागांचं कसं, परंतु साधन व्यक्ती म्हणून जे काम करणारी लोक होती किंवा त्यांना जे भरायचं आहे तर त्या GR प्रमाणे साधन व्यक्ती हे शिक्षकांमधून भरणारे पद आहे असं त्या GR मध्ये सांगितलेलं आहे. का शिक्षकांमधूनच का भरणार हा मोठा प्रश्न आहे. जर ह्या 4822 जागा सामान्य मुलांच्या असतील, सामान्य उमेदवारांच्या असतील तर तुम्ही शिक्षकांमधून साधन व्यक्ती का भरता हा मोठा प्रश्न आहे ना आपल्यासाठी. आणि 4822 जागा कमी नाही झेडपीच्या.
5 का 6 तारखेला, म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्याच्या 5 का 6 तारखेला मी कोल्हापूर झेडपीचं एक पत्र बघितलं. त्याच्यामध्ये टीप लिहिलेली होती की साधन व्यक्ती पदभरतीसाठी, साधन व्यक्तीसाठी आम्ही 170 जागा बाजूला काढत आहोत. जर कोल्हापूर जिल्हा परिषदने 170 जागा बाजूला काढल्या असतील तर इतर झेडपीने किती काढल्या असतील याचा अंदाज घ्या. आणि ह्या ज्या जागा आहेत ना साधन व्यक्तीच्या 4822, ह्या आपल्या शिक्षक पदभरतीच्या आहेत. आता ते कसं तुम्हाला मी सांगते. आपल्या माजी जे शिक्षण मंत्री होते दीपक केसरकर साहेब यांनी 11 एप्रिल 2023लाच, 11 एप्रिल 22 23लाच, 11 एप्रिल म्हणजे टेट झाल्यानंतर आपण जे पहिलं आंदोलन केलं होतं शिक्षक पदभरतीसाठी युवाशाही मार्फत आझाद मैदानावर 2 दिवसाचं, त्याच्यामध्ये शिक्षण मंत्री महोदयांनी 50,000 पदभरतीची घोषणा केली होती. 50,000 पदभरती म्हणजे कशी भरणार होते? पहिल्या टप्प्यात 30 आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 20. जर पहिल्या टप्प्यात 30 ही पदं जर भरायची होती, 30,000 पदं, तर त्यांनी 30,000 पदांचा शासन निर्णय काढला होता. तो शासन निर्णय होता 21/6/2023ला, बरोबर. आणि जे साधन व्यक्तीचं पद त्यांनी निर्माण केलंय माजी आयुक्त महोदयांनी, हे केलेलं आहे 13/10/2023ला, म्हणजे नंतर केलेलं आहे. आणि आपली जी पदभरती आहे ती 30,000 पदांची होती. आत्तापर्यंत आपली पदभरती ही 21,000च्या आसपास झालेली आहे असा आकडा आयुक्त ऑफिसने दिलेला आहे. मग विचार करायचं की त्या 21,000मध्ये सर्वच उमेदवार भरलेले आहेत का? 21,000 उमेदवार आज कार्यरत आहेत का? तर नाही, त्याच्यामध्ये बरेचसे अपात्र आणि रिक्त आहेत. म्हणजेच आपल्या जी अपात्र रिक्तची यादी अजून लागलेली नाही आहे. हा कन्व्हर्टेड राऊंड लागलेला आहे, मान्य आहे, पण त्याच्यात बरेचसे उमेदवार अजूनही जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. कारण की एकतर आपण एक शिक्षक एका एका बिंदूवर म्हणजे एका टेटमार्फत एकच शिक्षक तर भरत नाही आहोत. पहिल्या पहिल्या टप्प्याला एका शिक्षकाला, एका उमेदवाराला संधी मिळाली तर तोच उमेदवार सेकंड टप्प्याला सुद्धा येतो, तिसऱ्या टप्प्याला सुद्धा येतो, चौथ्या टप्प्याला सुद्धा येतो. आता हा दुसरा टप्पा आहे आपण असं म्हणतोय, पण हा ॲक्च्युअली तिसरा टप्पा आहे, कारण दुसरा टप्पा जुलैमध्ये झालाय कन्व्हर्टेड राऊंडचा, तिथे पण आला ना तो उमेदवार. बरं, तो मुद्दा वेगळा आहे, आपण साधन व्यक्तीवर बोलूया. साधन व्यक्तीसाठी 4822 जागा त्यांनी काढलेल्या आहेत. ह्या 30,000 पदांची त्यांना भरती करायची होती आणि ह्या साधन व्यक्तीच्या जागा आहेत ह्या बऱ्याचशा जागा 1 ते 5च्या आहेत. आणि जे कोल्हापूर झेडपीचं पत्र आहे 170 जागांचं, जर तेवढ्या जागा जर प्रत्येक झेडपीने, तेवढ्या म्हणा की 100 जर जागा काढल्या प्रत्येक झेडपीनी, तरी आपली 1 ते 5च्या जागा बऱ्याचशा कमी होत आहेत. 6 ते 8च्या कमी आहेत जागा त्याच्यामध्ये, पण 1 ते 5च्या बऱ्याचशा जागा म्हणजे 90% जागा 1 ते 5च्या आहेत. यासाठी मी प्रत्येक उमेदवाराला एकच सांगेन, जो लागलेला उमेदवार नाही आहे त्यासाठी एकच सांगेन की त्यांनी प्रत्येकाने अशी मागणी करा की साधन व्यक्तीसाठी तुम्ही कुठल्याही जागा राखून ठेवू नका, त्या जागा तुम्ही शिक्षक पदभरतीला द्या.
त्या जागा राखून ठेवू नका, त्या शिक्षक पदभरतीला द्या. कारण साधन व्यक्ती ही शिक्षकांमधून जर भरायची असेल तर हा एक प्रकारे सर्वसामान्य उमेदवाराला अन्याय आहे. दुसरा मुद्दा, त्यांनी सांगितलं की साधन व्यक्ती जर भरणार असेल तर शिक्षकांमधून निवड करणार आणि त्या शिक्षकांना ॲप्लिकेशन करून त्यांची राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद ही त्यांची परीक्षा घेणार. <clears throat> पण एवढं जर उपद्रव त्यांना करायचा असेल तर जे उमेदवार घरी बसलेले आहेत त्यांना संधी द्या, त्यांच्यामधून तुम्ही साधन व्यक्ती भरा, नाहीतर मग तुम्ही त्या जागा जेवढ्या 4822 आहेत तेवढं सरसकट आम्हाला द्या. यासाठी युवाशाही आयुक्त ऑफिसला आणि मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करत आहे. माझी अपेक्षा आहे की प्रत्येक उमेदवाराने आपापल्या झेडपीमध्ये प्रयत्न करावेत आणि त्या जागा आपल्या शिक्षक पदभरतीसाठी येण्यासाठी प्रयत्न करावा.